जेवायचं का तुम्हाला? जेवा. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. पटपट जॉईन व्हा. आवाज येत असेल.
शिमळे
तसंच झोपलेले
तिला विचारलं नाही का कसं काय जॉईन?
नाही, तिला मला कळालं आता तिला तर काहीच प्रॉब्लेम वगैरे, म्हणून तिच्या चिंकीचं झालं म्हटलं, चिंकी झालं म्हटलं तिला प्रॉब्लेम म्हणते. मग टीचरला सांग म्हटलं. आणि नंतर ती दुसरी मॅडम ती ओळखीची होती, ती नवीन आता माझी भरती झाली, तिला ओळखीची, तिला पण सांगितलं.
क्लासमध्ये गेलती का तू?
क्लासमध्ये नाही पाठवत ना ती. हाय, स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनलवर.
हम्म. मनोज गोरे.
मनोज दादा स्वागत आहे, नमस्कार. कॉमेडी चॅनल आहे आपलं, नक्की जाऊन बघा. नवीन आहात का? नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मनोज दादा कुठं आहात? जेवण झालं का? हो हो, जेवण झालं. काजल ताई हाय. काजल ताई स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाबी कुमार.
बाबी कुमार हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कुठं आहात? नवीन आहात? मनोज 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 भाऊ दादा तुम्ही नवीन आहात, कुठं आहात? नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले. मी मस्त आहे, मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात? सर्वच कसे आहे? झाले का दुपारचे जेवण? दुपारचे जेवण झाले का?
डिलीट आहे.
दादा म्हणतात कशी आहे?
मी मस्त आहे, मस्त आहे.
प्रताप दादा म्हणतात एक नंबरचं Like done.
नंबर. धन्यवाद, धन्यवाद. जय शिवराय तुम्हालाही. जय जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
शुभ दुपार.
शुभ दुपार तुम्हालाही दादा, शुभ दुपार, शुभ दुपार. स्वागत आहे सर्वांचंच Ashwini Somoshi चॅनल मध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. रोहित हाय.
ढवळे, रोहित ढवळे.
हाय रोहित दादा, कुठं आहात तुम्ही? नवीन आहात, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये. जेवण झालं का? हो हो, जेवण झालंय दादा. तुमचं झालंय का दादा जेवण? तुमचं जेवण झालंय का दादा? आणि रोहित दादा कुठनं बघत आहात? नक्की सांगा कुठनं बघताय. भरपूर नवीन नवीन जॉईन होता आपल्याला. असंच सपोर्ट करत राहा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. मनोज दादा आहे का गेले? कुठनं आहात आपण?
नगरचे.
नगर. हो का, धन्यवाद धन्यवाद. नगरचे आहे, भरपूर लांबून बघता.
राकेश ठाकूर नमस्कार.
राकेश दादा हा नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
सुभान शेख हाय.
सुभाष दादा, सुभानशे दादा तुमचंही स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
सुभान सुभान शेख.
हाय, हॅलो. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस आहे का ताई? हो हो, खूप पाऊस चालू आहे बाहेर. बाहेर सध्या पाऊस चालू आहे.
तीन वाजता चहा घेणार.
हो, चहा पाऊस चालू आहे, चहा ठेवायचाच आहे आता. शक्यतो मी नाही घेत, दाजींसाठी ठेवायचा आहे. बाहेर पाऊस पडत आहे, दिसतोय का?
काशीनाथ दादा हाय.
काशीनाथ दादा हाय, श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. झाले का सर्वांचे दुपारचे जेवण? सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये. काशीनाथ दादा कुठं आहात? नवीन आहात? नवीन असेल तर नक्की आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. प्रताप प्रताप दादा तुमचं झालं का दुपारचे जेवण?
गणेश दादा कुठून आहे ताई?
गणेश दादा तुमचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये. तुम्ही नवीन आहात. मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. तसे आमचे गाव पुणे आहे, पुणेकर आहोत आम्ही. सध्या कर्नाटकहून बोलत आहे. आपण कुठं आहात दादा?
पहिला पाऊस सर्दी आहे वाटतं. हो, सर्दी तर आता होणारच. सर्दी तर होणार, पाऊस चालू आहे म्हटल्यावर. गणेश दादा काय?
गणेश दादांचं छान.
धन्यवाद धन्यवाद. आपण कुठं आहात दादा?
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. भरपूर नवीन नवीन आपल्या संग जॉईन होतात लोक. धन्यवाद, असं सपोर्ट करत राहा. प्रथम दादा, झाले का तुमचं जेवण? काय वन फोर थ्री काय?
ठीक आहे.
कॉमेंट्स चांगले करा.
महेश महेश गुराळे दादा.
महेश दादा हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये. अं, नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो झाले आहे ताई. हो का, चालतंय चालतंय, धन्यवाद. तुमचे झाले का बाकीचे सर्वांचे जेवण झालेले आहे का? हो, जेवण झालेलं आहे. तुमचं झालंय का जेवण? जेवण झालेलं आहे.
मुत्सर भगवान हाय दादा.
हाय हाय दादा, कुठं आहात? भरपूर.
संदीप दादा, ताई जेवली का तू?
हो संदीप दादा, जेवण झालेलं आहे. तुमचं झालंय का जेवण? संदीप दादा, जेवण झालेलं आहे.
अर्जुन दादा, तुम्ही कुठे राहता ताई?
अर्जुन दादा, मी कर्नाटकहून बोलत आहे. अर्जुन दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये. नवीन आहात वाटतं.
संदीप दादा म्हणतात हो.
संदीप दादा म्हणता हो. चालते चालतंय. मी कर्नाटकहून बोलत आहे सध्या तुमच्याशी, पण आम्ही पुणेकर आहोत. कर्नाटकला मिस्टर जॉबला आहे. जॉब.
मुत्सर मुत्सर भगवान दादा, भगवान दादा म्हणतात तुम्ही काय करता?
मी लेडीज टेलर आहे. मिस्टर इकडं एअरपोर्टला जॉबला आहे कर्नाटकला, त्यासाठी आम्ही कर्नाटकहून बोलत आहे मी.
आणि युट्यूबला आपलं Ashwini somoshi नावाचं कॉमेडी चॅनल आहे.
दाजी, Ashwini Somoshi चॅनल आहे आपलं, कॉमेडी चॅनल आहे.
प्रताप दादा नमस्कार. हो हो दादा, जेवण झालं. आत्ताच ड्युटीवरून आलेलो आहोत, थोडा आराम चालू आहे.
नमस्कार. हो, पडले आहे आत्ताच.
निलेश दादा, पुण्यात कुठे?
फर्स्ट
जुन्नर तालुका दादा.
जुन्नर तालुका, छत्रपती शिवाजी महाराजांचा जिथे जन्म झालेला आहे शिवनेरी, तिथेच आमचे गाव आहे.
मनोहर दादा, आंटी भेजो हमको मत करो.
आंटी भेजो हमको मत करो. अर्जुन दादा, तिकडे पाऊस झाला का आज?
हो हो, पाऊस चालू आहे, पाऊस चालू आहे सध्या. करा आराम दाजी. हो हो, आराम चालू आहे.
चालतंय चालतंय प्रताप दादा, धन्यवाद.
प्रताप धन्यवाद धन्यवाद. ते फर्स्टला गेले होते, सकाळी साडेपाचला घरातून गेले होते, आत्ताच आलेत आणि पडले. राजू दादा हाय, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. लाईक केले धन्यवाद, लाईक केल्याबद्दल धन्यवाद सर. नमस्कार ताई, नमस्कार ताई, तुमचंही स्वागत आहे, तुमचंही स्वागत आहे सुषमा ताई. जेवण झालं का ताई? सुषमा ताई जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ. सर्वांना मनापासून नमस्कार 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 सर्वांना. राजू दादा नमस्कार म्हणत आहे मनापासून. सुषमा ताई नमस्कार. प्रताप दादा नमस्कार. प्रताप दादा, सुषमा ताई तुम्हाला नमस्कार घालत आहे आपले दादा. Bye bye bye. माझं काय, माझं नाव खंडू आहे ताई. जेवण झालं का?
तुमचं जेवण झालं?
हो हो हो, झालं आहे खंडू दादा, जेवण झालेलं आहे आमचं. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. नाही अजून झालं का? हो हो, आमचं झालंय जेवण, जेवण झालेलं आहे ताई. तुमचं खूप लेट होतं ताई जेवण, आता तीन वाजत आले ताई. दादा दादा आहे का ताई आहे?
दादा हाय.
स्वप्नील दादा हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. आदेश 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 दादा हाय. रोही राहुल हॅलो हॅलो म्हणत आहे. हॅलो, स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. लाईक पण केले म्हणतात ताई, धन्यवाद.
अर्जुन दादा म्हणतात, तुमचं कर्नाटकचं घर आणि बाहेरचे परिसर दाखवा ना ताई.
आमचं कर्नाटकचं घर एवढं मोठं नाहीये,
भाड्याचे घर आहे.
भाड्याचं घर आहे. या साईडला किचन आहे, हा बेड हॉल आहे आणि ह्या साईडला बेडरूम आहे. माझा मुलगा आहे. आणि बाहेरचं वातावरण बघितलं तर पाऊस चालू आहे सध्या. बाहेर पाऊस चालू आहे, आता कमी झालेला आहे, भरपूर पाऊस झालेला आहे. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद ताई, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
छोटा छोटस घर आहे, भाड्याचं आहे, छोटस घर आहे आपलं. आणि याच्या आधीचे जे आहे शॉर्ट व्हिडिओ एक महिन्यापूर्वीचे, ते आपल्या गावचं घर आहे, नक्की जाऊन बघू शकतात.
राहुल दादा म्हणतात तुम्ही कुठून आहे?
मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे. तसे आमचे गाव जुन्नर आहे, जुन्नरकर आहोत आम्ही. जुन्नर तालुका, जिल्हा पुणे.
राकेश दादा म्हणतात छान आहे ताई.
धन्यवाद धन्यवाद. कर्नाटकला छोटस घर आहे, म्हणजे आपलं दोन आम्ही सध्या पाच माणसं राहतो, तेवढ्या पुरतं ठीक आहे. आपल्या गावचं घर नक्की जाऊन बघा, आपल्या शॉर्ट व्हिडिओ मध्ये आहे, नक्की जाऊन बघा. लाईव्ह मध्ये सुद्धा मागच्या लाईव्ह घेतलेला आहे, आपण गावाला गेलो होतो त्यामध्ये सुद्धा आपलं घर दाखवलेलं आहे. नवीन असेल तर नक्की जाऊन बघू शकता आणि आपल्या व्हिडिओही बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राम राम ताई.
विलास विलास दादा म्हणतात राम राम ताई, जय महाराष्ट्र.
विलास दादा राम राम, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये. नवीन आहात वाटतं, कुठून आहात? भरपूर जण नवीन नवीन आहेत, कुठून आहात नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जाऊन नक्की व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. आणि नवीन असाल तर कोणाचे चॅनल असेल तर नक्की सांगा, आम्हीही तुम्हाला सपोर्ट करू. आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा, म्हणजे आम्हालाही तुमच्या चॅनलवर जाता येईल. संगमनेर हो का? चालते चालते. संगमनेरवरून म्हणताय दादा, धन्यवाद दादा. संगमनेरवरून आहे, माहित आहे, जुन्नर पासून जवळच आहे आम्हाला.
अर्जुन दादा म्हणतात अहमदनगरवरून आहे.
अहमदनगर हो का? छान दादा, अहमदनगरवरून आहात, माझे माहेर आहे तिकडे. भरपूर जण आपल्याला नवीन नवीन जॉईन होतात, खूप छान वाटतात. असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi चॅनलला. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. आणि नवीन जे जॉईन झालेले असेल त्यांचे कोणाचे चॅनल असेल तर नक्की सांगा, म्हणजे आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा. आपले राकेश दादा आलेले आहे. राकेश दादा म्हणतात अश्विनी ताई नमस्कार, लाईक डन. धन्यवाद दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये. दादा जेवण झालंय का? जेवण झालंय का तुमचं? ले नाही काही काय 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 कळत आपले काय नाव, आपले नाव काय? जे माझ्या आयडीचे नाव आहे तेच माझे नाव आहे, Ashwini Somoshi. आयडीचे नाव आहे Ashwini Somoshi आहे. राकेश दादा हो म्हणत आहे, हो का? चालतंय चालतंय.
विलास दादा.
जे आय डीचं नाव आहे तेच माझं नाव आहे. आणि इंस्टाग्रामला सुद्धा Ashwini somoshi नावानेच अकाउंट आहे. ऊन पडलं. कडे खूप गरम असताना. हो हो, इकडे भरपूर गरम होत आहे. बघू शकता बाहेर पाऊस पडलेला आहे. आमचे फॅन चालू आहे. बा- बाहेर पाऊस पडतोय तरी घरात गरम होते. फॅन चालू असते. बाराही महिने फॅन चालू असते. चोवीस तास घरात फॅन चालू असते. बाहेर पाऊस पडला तरी गरम होतच. इकडं भरपूर गरमी आहे. धन्यवाद सर्वांचेच लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा, असंच सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. काय आज आज कोबीची भाजी बनवली होती, चपात्या बनवल्या होत्या. कोबीची भाजी चपाती बनवली होती.
Irfan Shaikh hi.
हाय इरफान दादा, हाय.
Kami Sharma so nice here.
धन्यवाद धन्यवाद. कुठून आहात? नवीन आहात? भरपूर जण नवीन आहात. कुठून कुठून बघताय नक्की सांगा.
ते काम्याला हाईड कर, हाईड कर.
ते ना का
हम्म.
झाले नाही.
महेश भाई राधे राधे.
राधे राधे, राधे राधे.
महेश.
महेश दादा राधे राधे. कुठं आहात दादा? स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. कॉमेंट्स चांगल्या करा, कॉमेंट्स चांगले करा. आपले कॉमेडी व्हिडिओ व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा आणि कॉमेंट्स चांगले करा. सर्वांच्याच लाईव्हवर स्वागत आहे. खूप छान सपोर्ट करतात काही लोक, थोडेस कॉमेंट्स चांगल्या करत नाही. त्यांना कॉमेंट चांगल्या करा. नाही केल्या तरी प्रॉब्लेम नाही, नाही आले तरी प्रॉब्लेम नाही, पण कॉमेंट्स व्यवस्थित करा.
थोडं काय वाटतं नाही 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 थोडा म्हणजे कॅमेरा असं असं लांबून समोर बघायला जरा हे होतं, प्रॉब्लेम नाही येत मराठी वाचायला. समोर कॅमेरा कॅमेऱ्याच्या समोर असं डायरेक्ट चुकतं काय असं वाटतं, त्यावर थोडं जवळून बघते.
किती मिनिटं
हम्म?
किती मिनिटं?
मराठी वाचायला नाही, इंग्लिश वाचायला जरा प्रॉब्लेम होतो मध्ये मध्ये. चालतंय तर सर्वांना धन्यवाद. भरपूर मोठी लाईव्ह झालेली आहे. बाय बाय तुम्हा सर्वांना. ओके ताई, ओके ओके, चालतंय. भेटूया पुन्हा साडेआठच्या लाईव्हला. बाय सर्वांना. बंद झोपले काय आज? झोपत ना
फॅन चालू करतात, थंडी लागत.
आता थंडी लागली का तुम्हाला? ऊन पडलं म्हणून बाहेर. पण कसं ऊन पडलं आहे आता. आत्ताच पाऊस झाला आणि ऊन पडले.